आलासे कुरुंदवाड अर्बन बँकेची सर्वसाधारण सभा खेळीमेळीत. बँकेचा निव्वळ नफा दोन कोटी ब्याऐंशी लाख, सभासदांना पंधरा टक्के लाभांश जाहीर. स्वातंत्र्य सेनानी कैलासवासी श्रीपाल आलासे काका कुरुंदवाड अर्बन कोऑपरेटिव्ह बँकेची एकोणसत्तरवी वार्षिक सर्वसाधारण सभा जैन सांस्कृतिक भवन येथे पार पडली. यावेळी चेअरमन प्रदीप पाटील व माजी चेअरमन संचालक अरुण आलासे प्रमुख उपस्थित होते.
प्रारंभी संचालक दीपाली पाटील यांनी संस्थेचा आढावा घेऊन प्रास्ताविक केलं. चेअरमन प्रदीप पाटील यांनी स्वागत करून म्हणाले, बँकेची एकोणसत्तर वर्षातील झालेली प्रगती, सभासदांचा विश्वास यामुळे बँकेने गरुड भरारी घेतली आहे. यामुळे कोल्हापूर सांगली जिल्ह्यातील अग्रणी बँक म्हणून नावारूपास आलेली आहे. यावेळी बोलताना माजी चेअरमन अरुण आलासे म्हणाले, कुरुंदवाड सारख्या निमशहरी भागामध्ये कैलासवासी श्रीपाल आलासे यांनी बँकेचे वटवृक्ष केलं. बँक एकोणसत्तर वर्षात सभासद, ठेवीदार, कर्जदार यांच्या विश्वासाने भरारी घेतली आहे. म्हणून दोन हजार तेवीस चोवीस सालाकरिता पंधरा टक्के लाभांश जाहीर करण्यात आला आहे, असे जाहीर करताच सभासदांनी टाळ्यांचा गजर केला. विषय पत्रिकेचं वाचन बँकेचे मुख्य कार्यकारी अधिकारी शांतीनाथ कनवाडे यांनी केलं. यावेळी सभासदांनी सर्व विषयांना एकमताने मंजुरी दिली. यावेळी व्हाईस चेअरमन सुधाकर पाटील, संचालक महादेव धनवडे, बँकेचे सर्व संचालक, माजी नगराध्यक्ष दादासो पाटील, वैभव उगळे, रमेश भुजुगडे, बाबासो सावगावे, सदाशिव माळी, गुंडू दळवी, मोनापा चौगले, आप्पासो जोंग, लक्ष्मण चौगले, सलीम मुल्ला यांच्यासह सभासद उपस्थित होते. शेवटी आभार संचालक महादेव धनवडे यांनी मानलं. महानकार्य न्यूजसाठी इजाज खान पठाण, कुरुंदवाड.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.